रोड करता करता म्हणते ती, मत घालते ती, तिकडच गप होती ती.
तो रात भर मच्छर सोने देते नहीं और बच्चे दबा दब पड़ने लगे. सब हमना दुनिया की तकलीफ है, उसका कुछ भी रास्ता निकालो.
मंदिरला जावं तरी घाण पाण्याचा, मशिदीला जावं तरी घाण पाण्यातून जावं.
Maharashtra Lokrajya News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी महबूब शेख, जिल्हा संपादक प्रतिनिधी, आणि आपण आलेलो आहोत जुना विडी घरकुल भारतनगरमध्ये. इथे काही लोकांना अनेक समस्याचे प्रॉब्लेम आलेले आहेत, जाणून घ्यायचे आपल्याला.
इथं यल्लम्मा मंदिर आणि मशीद आहे, दोन्ही जायला एक रस्ता आहे. लहान लेकरं येतात जातात, त्यांना जाता येत नाही. इथं पडलेलं पाणी लई थांबलेलं आहे. तर दोन वेळा इथं कार्यकर्त्याला सांगून देखील इथं काम झालेलं नाही आहे.
हम्म.
एवढं आमचं काम लवकरात लवकर करून द्यायला पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलन करायला तयार आहे.
हम्म.
मंदिर आहे, मस्जिद आहे, लोकांना यायला यायला त्रास व्हायला लागला.
हम्म. हम्म.
पाणी सगळं पा लहान लहान लेकरं आहेत, शाळेला यायला जायला त्यांना त्रास व्हायला लागले, पडू लागलेत, त्यांना जायला येत नाही, वाटत नाही.
हम्म. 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 हम्म.
मच्छर दुनिया जाएंगे ना.
मच्छरांनी तर चावा लागलेत, झोपायला देई नाही रात्री.
हा. तर काय मागणी तुमची?
आता मान्य रोड बनवून द्या, फक्त काय बाकीचं काय नाही मला.
रोड रोड बनवून
हम्म.
तिकडं आणि तिकडं भर घालून नाही, रोड थोडं तळ घालून पाणी उभारून बस, आमचं मागणं एवढंच आहे, तिकडं आणि इकडं.
नम्र विनंती, वार्ड क्रमांक सतरा ते अठरा यात कोणी प्रतिनिधी ते जे आहेत त्यांना नम्र विनंती करून सांगतो की आमचा रोड बनवून देणे,
हम्म. हम्म.
कच्चा काय होईना
हम्म.
पण तात्पुरता आहे ना आम्हाला पाणी हे थांबू नये, ही नम्र विनंती.
हम्म.
काय सकाळी येते ते पडते ते, संध्याकाळी दुनियाचं पाणी उभारतंय, या झालं दुनियाचं तकलीफ व्हायला.
लहान पोराला जायला जायला हैराण होतं, लहान लेकरं यायला
हं, नुसतं कोण पण येते ते बघते ते, लहान लेकरं यायला दोन तीन म्हातारे पडले परवा.
हम्म. तुम्ही अर्ज काय केले नाही का?
गाड्या पण येते
आम्ही अर्ज केलं ना काय नाही, नुसतं येऊन बघते ते जाते ते करतो म्हणते ते.
इकडचे नगरसेवक कोण आहेत?
कोण नगरसेवकचा तोंड पण माहिती नाही आम्हाला इथं,
या नगराचं वालीच कोण नाही,
हा.
कोणच नाही इथं.
सतरा अठराचा वालीच कोण नाही साहेब.
हम्म.
कसं आहे माहिती आहे का, आता ते चौक आणि हे चौक
हम्म.
ते येतो
हम्म.
या दोन नगरामध्ये काय आहे,
ह्या चौकमध्ये.
हम्म.
भारत नगर आणि ब्रह्मनाथ नगर आणि इकडलं आहे ते विजय ब्रह्मनाथ नगर.
हम्म. हम्म.
नम्र विनंती करून सांगतो की आमचा रोड बनवून देणे.